लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, ज्यांनी 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र 25 वर्ष पुढे आणला, असे तुमचे आमचे महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके गळ्यातले ताईत पालकमंत्री उद्योगमंत्री उदयजी सामंतजी, गृहराज्यमंत्री आणि माझे चिरंजीव अभिमानानं सांगतोय योगेशजी कदमजी, आमचे किरण भैया, आमचे निलेशजी, आमचे नुकतेच आलेले राजन साळवीजी, सुभाष बनेजी, जाधवजी, या व्यासपीठावर बसलेले सगळे साहेब, सगळ्या साहेबिनी, बंधू भगिनी मातांनो, बांधवानो, इथे आलो आणि हे सगळं भगवी लाट पाहिली, अतिशय आनंद झाला. शिवसेना प्रमुखांची आठवण झाली. आज देखील शिवसेना प्रमुखांना सांगतोय, बाळासाहेब तुमचा कोकण ही भगवी लाट, सगळे शिवसैनिक ह्या भगव्या झेंड्याचे शिपाई आजही आहेत. आजही सगळा कोकण तुमच्यासोबत आहे. हे शिवसेना प्रमुखांना मला सांगायला हवंय. शिवसेना प्रमुख ही सभा शिवसेना प्रमुख आकाशातून वरून स्वर्गातून पाहत असतील आणि शिंदे साहेब तुम्हाला दोन दोन हातानं आशीर्वाद देतील. एकनाथ घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, माझे आशीर्वाद आहेत. होय, आज देखील शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही पुढे नेलेत. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांना तुम्ही जिवंत ठेवलंय. या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तुडवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. अहो मला सांगा, शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले नसते? झाले असते ना. नारायण राणेंना मुख्यमंत्री बनवला, मनोज जोशींना मुख्यमंत्री बनवला, अरे मनोज जोशींना लोकसभेचा अध्यक्ष बनवला, का साहेब होऊ शकले नसते? अरे माझ्यासारखा सर्वसामान्य गरिबीतून वरती आलेला, झोपडपट्टीमधून वाढलेला रामदास कदम त्याला सर्वसामान्य माझ्यासारख्या माणसाला असामान्य महत्त्व प्राप्त करून दिलं, शिवसेनेचा नेता केला, शिवसेनेचा नेता केला. उद्धवजी, तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घ्यायला. ज्या शिवसेना प्रमुखांनी कमावलं, तुम्ही मुख्यमंत्री पद घेऊन सगळं गमावलं, सगळं गमावलं. होय होय, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसते तर बांधवांनो शिवसेना फुटली नसती. मी जबाबदारीने बोलतोय, ताकाला येऊन गाडगं लपवण्याची आवश्यकता नाही, हे वास्तव आहे. आणि कोकण ही तर शिवसेना प्रमुखांची भूमिका आहे, भूमी आहे. बांधवांनो, मराठी माणसाला मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1960मध्ये 66मध्ये शिवसेनेला जन्म दिला. हा म्हणताय शिवसेना मोठी झाली, पण शिंदे साहेब आज तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतोय, शिवसेना मोठी कुणी केली असेल तर माझ्या कोकणी माणसानं शिवसेना मोठी केली. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. होय बांधवांनो, उदय सामंत यांना कल्पना आहे, मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला सभा घ्यायला यायचो ना, त्यावेळेला उदय सामंत सोडून सगळ्यांचा समाचार घ्यायचो. सांगा उदय सामंतनी, उदय सामंत दुसऱ्या पक्षात होते, पण उदय सामंतावर मी कधी टीका केली नाही. त्याचं कारण आज सांगतो की मुलाचं पाय पाळण्यात दिसतात. तसं त्यावेळी मला कळलं होतं, एक ना एक दिवस हा उदय हा आमच्यासोबत भगव्यासोबत आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास होता. सांगा उदय सामंत, मी संबंध कोकण पिंजून काढलाय. सांगावं राजन साळवीनी, राजन साळवीकडे तर एका एका दिवसामध्ये मी 10-10 सभा घेतलेल्या आहेत राजापूरमध्ये. संबंध कोकण पिंजून काढलाय, संबंध कोकण भगवामय केलं, संबंध कोकण शिवसेनामय केलं, संबंध कोकण शिवसेना प्रमुखमय केलं. आणि पुन्हा एकदा आज सांगतोय, एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या साक्षीने आज सांगतोय, उद्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल, शिवसेनेचा असेल, भगव्या झेंड्याचा असेल. उदय सामंत कुठेही विकासाला कमी पडत नाहीत एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादानं. काय झालं, ज्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला होता त्यावेळेला याच उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली होती की आज 40 पैकी एकाही आमदाराला मी निवडून देणार नाही. खोके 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 म्हणून बाप बेटे थकले थकले.
ज्या दिवशी आम्ही तोंड उघडू ना, एकनाथ शिंदे आणि रामदास कदम, उद्धव ठाकरेंना हा देश सोडून जायला लागेल, हे वास्तव आहे. राणे साहेब पण त्याला साक्षीदार आहेत. तुमच्या वडिलांना विचारून घ्या, तुमचे वडील पण साक्षीदार आहेत. अरे अनेक खोके मिठाईचे आम्ही पोचवलेत मातोश्रीमध्ये. होय, एकनाथ शिंदे साहेबांनी खोके दिले ते विकास कामासाठी दिले, कोट्यवधी रुपये विकास कामासाठी खोके दिले आणि पुन्हा 40च्या 40 आमदार निवडून आणले. एकही आमदार पडू दिला नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, रामदास भाई या 40 पैकी एकाही आमदाराला मी पडू देणार नाही, सगळ्याच्या सगळे आमदार मी निवडून आणीन. आणि आज पुन्हा मी माझ्या कोकणाच्या वतीनं शिंदे साहेब तुमचा मी आभार मानतो, अभिनंदन करतोय. अरे बोले तैसा चाले त्याची, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुम्ही बोललात तसे चाललात. सगळ्या आमदारांना कोट्यावधी कोट्या रुपयाचा निधी दिलात. कुठल्याही विकास कामाला तुम्ही कमी पडले नाहीत. तुम्ही रात्रंदिवस झोपला नाहीत, तुम्ही जेवला नाहीत. कधी झोपतायत कधी जेवतायत कोणाला माहित नाही. दिवस रात्र काम केलं. होय शिंदे साहेब, मी देखील 10 मुख्यमंत्री जवळना पाहिलेत. मी 32 वर्ष विधिमंडळामध्ये काढली, 10 मुख्यमंत्री जवळना पाहिलेत. पण एकनाथ शिंदे साहेब सारखा पछाडलेला रात्रंदिवस काम करणारा मुख्यमंत्री मी पाहिला नाही. रात्रंदिवस काम करणारा मुख्यमंत्री पाहिला नाही. आणि उद्धवजी, तुम्ही एकनाथ शिंदेना बोलताय, कुणाची चूक आहे? तुम्ही आत्मपक्षण तुमचा केला पाहिजे. 40 आमदारामध्ये 10 मंत्री तुम्हाला सोडून का जातायत? आणि ते एवढंसं पिल्लू चला, ते कोणते कोणते पिल्लू ते उद्धव ठाकरेचं काय ते पेगमिन पेगमिन यायला एवढंसं ते आपलं टुकटुक टुनटुन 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 काय बोलतोय. मी अमुक करणार, मी याला इकडे येऊन देणार नाही, मी मंत्रालयाची पाणी चढून देणार नाही. अरे तुझी अवकात काय आहे? तुम्ही बाप बेटे आहात ना, तुम्हाला सगळं आयतं मिळालं, सगळं आयतं मिळालं, सगळं शिवसेना प्रमुखांनी कमावलं. तुमचं काय योगदान हो, तुमचं काय योगदान? आणि म्हणून शिंदे साहेब चिंता करू नका. आज देखील 2.5 वर्षात जे तुम्ही काम केलंय, संबंध महाराष्ट्राच्या माय भगिनी सगळ्या तुमच्यासोबत आहेतच, पण सगळे तुमचे भाऊ देखील तुमच्यासोबत आहेत. सगळा महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे. शिंदे साहेब, शिंदे साहेब आगे बढ़ो, हम सब आपके साथ में हैं. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहेत, काळजी करण्याचं कारण नाही. आणि देव परमेश्वर तुम्हाला प्रचंड आयुष्य देईल, महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी तुम्हाला देईल तुमच्या नेतृत्वाखाली. शिंदे साहेब, एक गोष्ट मी आपल्याला मुद्दाम सांगतोय आज, तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक लढली गेली आणि 230 आमदार जे आलेत शिवसेना भाजपचे ते तुमच्या नेतृत्वाखाली आलेत, याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे शिंदे साहेब. आणि म्हणून होत आहे कधी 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 दोन पावलं मागे जाऊन चार पावलं पुढे जायचं असतं, जाऊ ना आपण.